नमस्कार शेतकरी मित्रांनो, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक असं उत्पादन बघणार आहे की जे पिकाच्या सुरुवातीच्या लागणीपासून ते काढणीपर्यंत सगळीकडे उपयोगी पडतं आणि त्याबरोबर ते जमिनीची सुपीकताही वाढतं, वाढवण्यास मदत करतं आपल्याला. तर ते काय आहे, तर ते आहे ह्युमिक ॲसिड. तर मित्रांनो, ह्युमिक ॲसिड म्हणजे काय, तर एक नैसर्गिक संयोगाचा समूह आहे जे वनस्पती आणि प्राण्यांच्या अवशेषापासून का नाही लाखो वर्षाच्या प्रक्रिया होते त्याच्यावरती आणि त्यापासून तयार होतं आणि त्यामध्ये जास्त प्रमाणात का नाही ह्युमिक ॲसिडचं प्रमाण असतं. आता ह्युमिक ॲसिडचं मुख्य कार्य काय आहे, तर मातीची सुपीकता वाढवतं, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवतं, अन्नद्रव्यांना चिलेशन करतं, त्यामुळे ते पिकाला जास्त उपलब्ध धावतात आणि मुळांची वाढ करायला ते मदत करतं. तर आता ह्युमिक ॲसिडमध्ये दुसरा एक घटक असतो, तो असतो फुलविक ॲसिड. हे पानामधून आणि मुळामधून दोन्हीकडूनही लगेच शोषलं जातं आणि ते त्याच्याबरोबर अन्नद्रव्यांना पिकांच्या आत घेऊन जाण्यास मदत करतं आणि पिकांची अन्न प्रक्रिया चांगली सुधारवतं, ते वाढवतं. आणि तिसरा घटक ह्याच्यातला आहे तो महत्त्वाचा म्हणजे तो HUMIC ह्युमिन नावाचा घटक असतो. हे मातीमध्ये जास्त लवकर विरघळत नसल्यामुळे जास्त काळ टिकून राहतो आणि त्याचं काम आहे की मातीची रचना सुधारतं, त्याच्यातली हवा खेळती राहते आणि मातीची सुपीकता जास्त काळ टिकवून ठेवण्यास मदत करतं. तर त्याचे इतर मूलभूत घटक पण आहेत, जसं की त्याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण जवळजवळ पंचेचाळीस ते साठ टक्केपर्यंत असतं, ऑक्सिजन असतो त्याच्यामध्ये पंचवीस ते चाळीस टक्केपर्यंत, हायड्रोजन चार ते सात टक्केपर्यंत, नायट्रोजन दोन ते पाच टक्के, सल्फर आणि इतर अन्नद्रव्य सूक्ष्म प्रमाणात असतातच. तर आता ह्याचे जाणून घेऊया की आपण ह्याचा वापर केल्यानंतर होणारे फायदे काय. तर हे मुळांची वाढ वेगानं होते ह्याच्यामुळं. तर ते मुळांच्या वाढीसाठी आवश्यक असलेलं वातावरण तयार करतं. मग त्याच्या आजूबाजूची जमीन भुसभुशीत झाल्यामुळं, हवा खेळती राहिल्यामुळं त्याच्या मुळासनी पिकाच्या मुळासनी वाढायला वा आवश्यक चांगलं वातावरण तयार होतं. त्यामुळे त्याची मुळे जास्त वाढतात आणि जेवढी जास्त मुळे वाढतील तेवढं पिकांना खायला जास्त मिळाल्यामुळं उत्पादन वाढतं. तसंच हे मातीतला जैविक कार्बन वाढवतं, त्याच्यात कार्बनचं प्रमाण पण जास्त असल्यामुळं जमिनीची सुपीकता वाढते आणि हे नैसर्गिकरित्या चिलेशन एजंट म्हणून काम करतं. म्हणजे जे आपण वापरलेल्या अन्नद्रव्याचं त्याच्यामुळे चिलेशन झाल्यामुळं पिकांना शोषण करणं सोपं जातं आणि त्याच्यामुळे खताचा परिणाम वाढतो. महत्त्वाचं यातलं मातीची संरचना चांगली झाल्यामुळं पाणी आणि हवा खेळती ठेवते, त्याच्यामुळे हे वातावरण आपल्या जमिनीत असणाऱ्या सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी चांगलं असतं. तर ते त्यांची वाढ त्यामुळे चांगली होते आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे आपली स एकंदरीत उत्पादन आपलं वाढतं आहे. आता महत्त्वाची माहिती बघा, बाजारात वेगवेगळ्या प्रकारात आणि वेगवेगळ्या प्रमाणातलं ह्युमिक ॲसिड मिळतं. नैसर्गिक ह्युमिक म्हणजे जे नैसर्गिकरित्या मिळणारं ते ह्युमिक हे कच्चे लिग्नाईट स्वरूपात असतं.
म्हणजे तो एक खडक असतो, त्या खडकापासून ते मिळवलं जातं. तर ते पाण्यात लगेच विरघळत नाही. आणि ही मात्र ह्याचा वापर मात्र आपण सॉईल कंडिशनर म्हणून केला जाऊ शकतो आणि ते मा फक्त जमिनीतच वापरावं लागतं, कारण ते पाण्यात विरघळतच नाही. पण त्याच्या वापरामुळं जमीन जास्त दिवस सुपीक राहतं. आता ह्या वरच्या लिग्नाईटवरच का नाही पोटॅशियम हायड्रॉक्साईडची प्रक्रिया केली जाते आणि ते पाण्यात मग त्यामुळे विरघळणाऱ्या स्वरूपात ते तयार म्हणजे विरघळणाऱ्या स्वरूपात तयार होतं आहे. आता हे असं तयार झालेलं ह्युमिक आहे का नाही, ते पाण्यात लवकर विरघळतं आणि त्याच्यामध्ये हे पोटॅशियम हायड्रॉक्साईडची प्रक्रिया केल्यामुळे त्याच्यात पोटॅशचं प्रमाणही असतं आणि हे वापरण्यास आपल्याला सोपं पडतं. पण ह्याचे परिणाम आहे का नाही, हे दीर्घकाळ टिकत नाहीत, कारण हे प्रक्रिया केलेलं असल्यामुळे हे लवकर रिझल्ट पण देतं आणि लवकर संपून पण जातं. ह्युमिक ॲसिड हे शक्यतो मातीतच वापरायचं. पानावर फवारणी करायची असली तुम्हाला का नाही, तर त्यासाठी पोटॅशियम ह्युमेटचाच वापर करा, की म्हणजे ज्या ज्यामध्ये किमान पाच टक्केपेक्षा जास्त प्रमाणात फुलविक ॲसिड नावाचा एक घटक असतो तो आहे का बघा. म्हणजे ज्याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट लिहिलेलं आहे का नाही, त्या पॅकेटवरतीच तुम्हाला फुलविक ॲसिडचं प्रमाण कमीत कमी पाच टक्केच्या पुढं असलेलं पाहिजे. आता म्हणजे त्याच्यामध्ये एक तुम्हाला तीन चार प्रकारचे घटक बघायला मिळतात. एक असतं पोटॅशियम ह्युमेट म्हणून तुम्हाला दिलं जाणारं एक त्याचं वरचं मूळ रूप, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिडचं प्रमाण असतं, परत फुलविक ॲसिडचं पण प्रमाण असतं आणि पोटॅशचं पण प्रमाण असतं. तर हे उत्पादन तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता. शक्यतो हे मातीतच वापरायचा प्रयत्न करा. आता बाजारामध्ये तुम्हाला स लिक्विडमध्ये सहा टक्के, बारा टक्के आणि जास्तीत जास्त अठरा टक्केपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त त्याचं पर्सेंटेज अठरा टक्केच्या पर्यंतच मिळतं. हे जे अठरा टक्के किंवा लिक्विड स्वरूपातलं आहे का नाही, ते पाण्यात लवकर विरघळल्यामुळे आपल्याला वापरणं सोपं पडतं ड्रिपनं किंवा फवारणी करायला. आता ह्याचं जे ग्रेन्युल्समधलं येतं ते शक्यतो सॉईल कंडिशनर म्हणूनच जमिनीतच वापरा. जे फ्लेक्स येतं ते उच्च शुद्धतेचं असल्यामुळे त्याच्यासाठी जास्त ह्युमिक ॲसिडचं असलेलं प्रमाण आणि प फुलविक ॲसिडचं प्रमाण असलेलंच वापरा. तर इथं मी दुसऱ्या कंपनीचं दाखवत नाही, बट बॉटल वगैरे दाखवत नाही, कारण आपण ब्रँडिंगचं शिफारस केल्यासारखं होतं. तर जे कंपनीची शिफारस असते त्या प्रमाणात वापरा. जसं की दाणेदार असेल तर दहा ते पंधरा किलो जमिनीतून द्यायचं, लिक्विड असेल तर एक ते दीड लिटर फवारणी किंवा आळवणीसाठी वापरायचं, आणि फ्लेक्स असेल तर दोनशे ते दीड किलोपर्यंतचं प्रमाण वापरा. जास्त वापरल्यामुळे फायदा होत असं नाही, तर आपला खर्चच वाढतो. तर मित्रांनो, तुम्ही याचा वापर केला असेल तर त्याचा काय तुम्हाला फायदा झाला का ते कमेंटमध्ये करा, आणि वापरलं नसेल तर एकदा वापरून बघाच, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि विनंती आहे तुम्हाला की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.